तेवढ्यात आला या ओमकार,
आला हो बाबकार तेवढ्यात आला हो बाबकार,
तेवढ्यात आला या ओमकार, तेवढ्यात आला या ओमकार,
आला या बाबकार तेवढ्यात आला या बाबकार,
तेवढ्यात आला या ओमकार, तेवढ्यात आला या ओमकार,
कार तेवढ्यात आला या ओमकार.
शिक्रापुराहून आला घेऊन या थार, शिक्रापुराहून आला घेऊन या थार, नोटांची लावली धार, हो नोटांची लावली धार,
नोटांची लावली धार हो नोटांची लावली धार, नोटांची लावली धार हो नोटांची लावली धार.
वा वा वा. आमच्या ताईंकडून सुद्धा या ठिकाणी सहज गायाचं म्हणून गायला ना माहोल झाला. मी काय लय गायचं म्हणत नव्हतं, सहज गायाचं म्हणून गायला ना माहोल झाला. राहिलाय गणेश की बोटवाला, राहिलाय गणेश की बोटवाला,
आलाय गणेश की पटवाला, आलाय गणेश की पटवाला,
राहिलाय गणेश की बोटवाला, राहिलाय गणेश की बोटवाला,
गणेश की पटवाला, राहिलाय गणेश की पटवाला,
राहिलाय गणेश की बोटवाला, राहिलाय गणेश की बोटवाला,
गणेश की पटवाला, राहिलाय गणेश की पटवाला.
कसा फुलून गेलाय बघा ह्यो माझा मंच, कसा फुलून गेलाय बघा ह्यो माझा मंच. आता राहिल्यात उपसरपंच, आता राहिल्यात उपसरपंच,
राहिलाय उपसरपंच, आता राहिलाय उपसरपंच,
आता राहिल्यात उपसरपंच, आता राहिल्यात उपसरपंच.
राहिल्यात उपसरपंच, आता राहिल्यात उपसरपंच.
वा वा. उपसरपंचांकडून सुद्धा या ठिकाणी पाचशे रुपये. भल्या भल्याच्या खिशातून साजन पैसे काढी, भल्या भल्याच्या खिशातून ह्यो साजन पैसे काढी, मग ही सुटल कशी काय दाढी, ही बाई सुटल कशी काय दाढी,
सुटलं कशी काय दाढी, मग सुटलं कशी काय दाढी,
ही सुटल कशी काय दाढी, ही बाई सुटल कशी काय दाढी,
सुटलं कशी काय दाढी, मग सुटलं कशी काय दाढी,
ही सुटल कशी काय दाढी, ही बाई सुटल कशी काय दाढी.
सुटलं कशी काय दाढी, बाई सुटलं कशी काय दाढी.
आज आता पतूर कितीतरी हित गाऊन गाऊन गेले, राहिलेत होम मिनिस्टर वाले, राहिलेत होम मिनिस्टर वाले,
होम मिनिस्टर वाले राहिल्यात होम मिनिस्टर वाले,
राहिलेत होम मिनिस्टर वाले, राहिलेत होम मिनिस्टर वाले,
राहिल्यात होम मिनिस्टर वाले, राहिल्यात होम मिनिस्टर वाले,
राहिलेत होम मिनिस्टर वाले, राहिलेत होम मिनिस्टर वाले.
होम मिनिस्टर वाले राहिल्यात होम मिनिस्टर वाले.
आणि या ठिकाणी आमच्या बंधूंकडून सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट. भूक मला बी लागली, जायचंय जेवणावर. अरे भूक मला बी लागली, आता बसायचंय ताटावर. पण कधी आधी येऊ दे सुमित कॉन्ट्रॅक्टर, येऊ दे सुमित कॉन्ट्रॅक्टर,
सुमित कॉन्ट्रॅक्टर येऊ दे सुमित कॉन्ट्रॅक्टर,
येऊ दे सुमित कॉन्ट्रॅक्टर आणि येऊ दे सुमित कॉन्ट्रॅक्टर.
सुमित कॉन्ट्रॅक्टर येऊ दे सुमित कॉन्ट्रॅक्टर,
आता कॉन्टॅक्ट कॉन्ट्रॅक्टर म्हणल्यानंतर आकडा काय बारका असणार आहे काय? हा आता बघाच, येऊ दे सुमित कॉन्ट्रॅक्टर आणि येऊ दे सुमित कॉन्ट्रॅक्टर.
सुमित कॉन्ट्रॅक्टर येऊ दे सुमित कॉन्ट्रॅक्टर.
लय बोललोय तुमच्याबद्दल मी. आताच येऊन गेले सुमित कॉन्ट्रॅक्टर. फिरणार आहे की तिकडे बी? तिकडे फिरल्याशिवाय माझं गाणं संपत नाही कुठंच, पुण्यात असो नाही तर पुण्याच्या बाहेर असो. आताच येऊन गेले तर सुमित कॉन्ट्रॅक्टर, राहिल्या तेजस ऑपरेटर आणि राहिल्या तेजस ऑपरेटर,
तेजस ऑपरेटर राहिल्या तेजस ऑपरेटर,
राहिल्या तेजस ऑपरेटर आणि राहिल्या तेजस ऑपरेटर.
तेजस ऑपरेटर राहिल्या तेजस ऑपरेटर.
तेजस आहेत का? लोक म्हणत्याल मला आता नको बस बस, लोक म्हणत्याल मला आता नको बस बस, तेवढा पाठवून द्या तेजस, तेवढा पाठवून द्या तेजस,
पाठवून द्या तेजस तेवढा पाठवून द्या तेजस,
पाठवून द्या तेजस, तेवढा पाठवून द्या तेजस.
पाठवून द्या तेजस तेवढा पाठवून द्या तेजस.
जरी झाली तर होऊ द्या गायाला मला सकाळ. आता माझं थांबा जरा, मोठं गिऱ्हाईक आहे माझं. जरी मला झाली तर होऊ द्या गायाला उद्या सकाळ. ललित दिसना येडूच बाळ, ललित दिसना येडूच बाळ,
दिसना येडूच बाळ ललित दिसना येडूच बाळ,
ललित दिसना येडूच बाळ, ललित दिसना येडूच बाळ.
ललित दिसना येडूच बाळ, ललित दिसना येडूच बाळ,
नाही ना, मी गाण्यात काय सांगितलंय? ललित दिसना येडूच बाळ, ललित दिसना येडूच बाळ,
दिसना येडूच बाळ, ललित दिसना येडूच बाळ,
उमेश दिसना पुढे, ललित दिसना येडूच बाळ, ललित दिसना येडूच बाळ,
दिसना येडूच बाळ, दिसना येडूच बाळ,
ललित दिसना येडूच बाळ, ललित दिसना येडूच बाळ.
दिसना येडूच बाळ, दिसना येडूच बाळ.
आता कशाच तुम्ही बघताय हो सांगा वाट, आता कशाची सांगा बघताय हो तुम्ही वाट. आता लय नाव घेत बसत नाही मी आता. ज्याचा स्वभाव रॉयल माणूस हाय लय ग्रेट. आणि शेवट नाव उमेश रावांची घ्यायची भेट, उमेश रावांची घ्यायची भेट,
रावाची घ्यायची भेट, उमेश रावाची घ्यायची भेट,
उमेश रावांची घ्यायची भेट, उमेश रावांची घ्यायची भेट.
रावाची घ्यायची भेट, उमेश रावाची घ्यायची भेट,
लय रॉयल स्वभाव माणूस हाय लय ग्रेट, लय रॉयल स्वभाव माणूस हाय लय ग्रेट. उमेश रावांची घ्यायची भेट, उमेश रावांची घ्यायची भेट,
उमेश रावाची घ्यायची भेट, उमेश रावाची घ्यायची भेट,
उमेश रावांची घ्यायची भेट, उमेश रावांची घ्यायची भेट,
उमेश रावाची घ्यायची भेट, उमेश रावाची घ्यायची भेट,
उमेश रावांची घ्यायची भेट, उमेश रावांची घ्यायची भेट,
उमेश रावाची घ्यायची भेट, उमेश रावाची घ्यायची भेट.
उमेश रावांची घ्यायची भेट, उमेश रावांची घ्यायची भेट. जवळ संपत नाही तवर भेट घेत राहायची बाळा. तेवढ्या कामाला नको तू लेट, राहू कामाला नको तू लेट.
नको लेट राहू नको तो कामाला लेट,
आता पुढचं बी गाणं मला हो गाऊ द्या ना. अक्षय वरपे लवकर या ना, अक्षय वरपे लवकर या ना,
अक्षय वरती लवकर या ना, अक्षय वरती लवकर या ना,
अक्षय वरपे लवकर या ना, अक्षय वरपे लवकर या ना.
वरती लवकर या ना, अक्षय वरती लवकर या ना.
चांगल्या कामाला नका उशीर लावू फार, चांगल्या कामाला नका उशीर लावू फार. पायल आणि पूजा शेलार व पायल आणि पूजा शेलार,
पायला आणि पुण्याच्या लार, पायला आणि पूजा शेलार,
पायल आणि पूजा शेलार व पायल आणि पूजा शेलार,
पायला आणि पूजा शेलार, पायला आणि पूजा शेलार,
पायल आणि पूजा शेलार व पायल आणि पूजा शेलार.
आणि पूजा शेलार, पायला आणि पूजा शेलार.
वा वा. पूजा शेलार यांच्याकडून पाचशे, तसेच रील स्टार पायल ह्याच्याकडून सुद्धा या ठिकाणी पाचशे रुपये. पार्ट्या बऱ्या आहे.